अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता. नमस्कार मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. I.P.S विश्वास नांगरे पाटील लिखित मन मैं हैं विश्वास या पुस्तकातील मनोगताचा उर्वरित भाग. मुंबईतील सर्वात उच्चभ्रू अशा चर्चगेटला वसतिगृहात राहायला होतो, पण 15 रुपयाच्या वर राईस प्लेट अफोर्ड करू शकत नव्हतो. बऱ्याचदा माझ्यासारखे फाटके मित्र घेऊन मरीन ड्राईव्ह, गेटवे ऑफ इंडियाला फिरायला जायचो. ताज, अँबॅसिडर, ओबेरॉय हॉटेलच्या बाहेर तिथली चमकणारे रौनक पाहायचो. अलिशान गाड्यातून उतरणाऱ्या परदेशी पाहुण्यांना न्याहाळत उभा राहायचो. CCI club, Bombay Gymkhana यांना असणाऱ्या बाहेरील कुंपणातल्या फटीतून आत कोणतं जग आहे याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करायचो. जवळच असणाऱ्या यशोधन, सुनीती, सुरुची अशा IAS, I.P.S अधिकाऱ्यांच्या अपार्टमेंटसमोर लाल दिव्यांच्या गाड्या झगमगत उभ्या राहायच्या व त्यातून सुटापुटातले साहेब उतरायचे. ज्यावेळी हॉस्टेलला ॲडमिशन मिळालं नव्हतं त्यावेळी याच यशोधन या सरकारी अधिकाऱ्यांच्या इमारतीमध्ये रात्री झोपण्यासाठी सर्व क्वार्टरमध्ये जागा मिळते का काय याचा शोध घेतला होता. दिवसभर लायब्ररीत अभ्यास करायचा व रात्री नोकरांसाठी असणाऱ्या खोलीत झोपायचं हेही स्वप्न त्यावेळी पूर्ण होऊ शकलं नव्हतं. शेवटी मॅजेस्टिक आमदार निवासात पत्र्याची पेटी मांडून अभ्यासाचा संसार थाटला होता. तिथून 5 मिनिटाच्या अंतरावर मेट्रो सिनेमाच्या बाहेर नव्या सिनेमाच्या प्रीमियरच्या दिवशी बॉलिवूडमधील स्टार पाहायला मिळतील म्हणून बाउन्सरच्या शिव्या व धक्के खात तासन तास उभा राहायचो. माझ्या डोळ्यात भोळी भाबडी स्वप्न होती. त्यांना प्रयत्नांची कष्टाची जोड दिली. जेवढा मोठा संघर्ष तेवढं मोठं यश. जिद्द होती, इच्छाशक्ती होती. न थांबता, न थकता, न हरता पेकाट मोडेपर्यंत आणि बुडाला फोड येई तोपर्यंत अभ्यास केला. जीव तोडून मेहनत घेतली व IPS मध्ये निवड झाली आणि परिस्थिती पालटली. हॉस्टेलमधून बाहेर पडल्यानंतर मी ज्या यशोधन या वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांच्या इमारतीत नोकरांसाठी असणाऱ्या सर्वंट क्वार्टर्ससाठी झोपण्यासाठी जागा पाहत होतो, तेथे आज 2200 चौरस फुटाच्या अलिशान शासकीय सदनिकेत राहतो आहे. ज्या क्लबच्या कुंपणात आत डोकवायचा प्रयत्न करायचो, दक्षिण मुंबईचा DCP म्हणून नियुक्ती झाल्यावर त्या क्लबनीच मला बोलावून माझ्या कुटुंबासह ऑनररी मेंबरशिप देऊ केली आहे. ज्या खेळाच्या कोर्टात मी डोकावून पाहायचा प्रयत्न करायचो, तिथेच माझी मुलं आज स्क्वॅश आणि टेनिस खेळताना दिसतात.
मी पश्चिम मुंबईचा ॲडिशनल पोलीस कमिशनर झालो. ज्या हिरोंना पाहण्यासाठी 2-2 तास बाउन्सरचे धक्के खात उभा असायचो, तेच बॉलिवूडमधील हिरो आणि हिरोईन माझ्या कार्टर रोडवरच्या समुद्रकिनाऱ्यावरच्या अलिशान ऑफिसमध्ये 2 दिवस आधी अपॉइंटमेंट घेऊन माझ्या भेटीसाठी येऊ लागले. ज्या ताजमध्ये मी कधीही चहा घ्यायचा विचार केला नाही, तिथे 26/11च्या रात्री सर्वात जास्त प्रतीक्षा माझ्या आगमनाची केली गेली व धारिष्ट्यानं अतिरेक्यांशी दोन हात केल्यानं राष्ट्रपतींचे शौर्यपदकही प्रदान करण्यात आलं. काळ बदलतो, वेळ बदलते, पात्र बदलतात आणि भूमिकाही बदलतात. बस मनगटात स्वप्नांना जिवंत करण्याची, पंखात बळ निर्माण करण्याची, लात मारीन तिथं पाणी काढण्याची जिद्द व त्यासाठी अपार अविरत संघर्ष करण्याची तयारी ठेवावी लागते. माझ्यासारख्या तळागाळातल्या कष्टकऱ्याच्या कामगाराच्या घरातल्या अपुऱ्या साधन सामुग्रीनं आणि पराकोटीच्या ध्येयनिष्ठेनं कुठल्या तरी कोपऱ्यात ज्ञानसाधना करणाऱ्या अनेक एकलव्यांच्या दिशादर्शनासाठी मी हा पुस्तक प्रपंच केला आहे. मी उठतो आणि कागद पेन घेऊन बसतो. जे मनात येतं, 1973 ते 1997 या 24 वर्षाच्या वाटचालीतील जे आठवतं व सुचतं ते लिहित जातो. हा अभ्यास प्रवास मी विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाज समोर ठेवून लिहिलेला आहे. अभ्यास आणि रोजच्या जीवनाचं सूक्ष्म निरीक्षण, परीक्षेची तयारी आणि कॉमन सेन्स याचं जवळचं, खूप जवळचं नातं आहे. हा प्रवास लिहिताना मी माझी पत्नी सौ रुपाली हिच्याशी रोज संवाद साधायचो. मी पोलीस अधिकारी असल्यानं तिनं BE computer असूनही मुलांसाठी करिअरचा त्याग केला. दोन्ही मुलांच्या संगोपनाची, अभ्यासाची पूर्ण जबाबदारी सांभाळली. त्यामुळे माझ्या कालबाह्य झालेल्या पालकत्वाच्या संकल्पना तिनं बदलल्या. या चर्चांमुळे आज मुलांकडे पाहण्याचा आधुनिक व अधिक प्रगल्भ दृष्टिकोन कसा असावा याबद्दल माझ्या विचारांच्या कक्षा रुंदावली. जान्हवी व रणवीर ही माझी दोन्ही मुलं माझी गुरुच आहेत. रोज त्यांच्याकडून नवं काहीतरी शिकायला मिळतं. बाप जुन्या विचारांचा असला तरी माझी मॉड मुलं मला कुठेही उघडं पाडत नाही. हो हो, कधीमधी इंग्रजीतील माझे उच्चार कसे चुकतात त्यावर त्यांचे जोक सुरू असतात. पण माझ्या या सर्व कौटुंबिक चर्चातून निघालेल्या पालकत्वाचे निष्कर्षही या पुस्तकात मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. बेरोजगारी व गरिबीमुळे निर्माण होणारी शहरी युवकांमधील नैराश्याची पोकळी, रेव पार्टीवरील धाडीच्या वेळी जाणवलेली हायफाय संस्कृतीतील वाढती व्यसनाधीनता आणि चंगळवाद्यांना पुसटसा स्पर्श करताना समाजातील चांगल्या वाईट प्रवृत्तींचा मागोवा घेण्याचाही प्रयत्न केला आहे. विशेषतः 10वी 12वीच्या कोवळ्या वयात काही मुलांचा भावनिक व मानसिकदृष्ट्या वैफल्याकडे प्रवास सुरू होतो. त्यांना उद्देशून माझ्या आयुष्यातला टीनेजमधला कालखंड प्रेरणादायी स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एकूण पुस्तकाचा पिंड हा अंधारातून उजेडाकडे, नकारातून होकाराकडे व निराशेतून आशेकडे प्रवास करणार आहे. बालक, पालक, शिक्षक यांना आणि विद्यार्थी दशेत व्यक्तिमत्वाची जडणघडण करणाऱ्या व भावनिक जाणीवता प्रगल्भ करणाऱ्या समाजाच्या प्रत्येक अंगाला उद्देशून हे आव्हानपर लेखन आहे. काही ठिकाणी मी पात्रांची नावं बदललेली आहेत. संवाद प्रेरणादायी होण्यासाठी काही वेळा कल्पनेचा आधार घेतला आहे. काही प्रसिद्ध कवनांना लिखाणाच्या ओघात संदर्भानुरूप उद्धृत केले आहे.
माझ्या व्यावसायिक जीवनाशी संबंध असणाऱ्या काही विषयांवर मी भाष्य केलं आहे, पण त्याबद्दलचं माझं मत व वर्तन हे पूर्णतः व्यक्तिगत स्वरूपाचं आहे. मला घडवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे तसेच या पुस्तकाला मूर्त रूप देण्यास सहाय्य करणाऱ्या प्रत्येक सहृदयाचे मी मनपूर्वक आभार मानतो. माझे शब्द अलंकारिक किंवा जड नाहीत. माझ्या लेखनशैलीत साहित्यदृष्टी नाही. मनाच्या पडद्यावर जे दिसतं ते रेखाटत जातो. खेड्यातल्या प्रत्येक सामान्य मुलाचं जे भावविश्व आणि जगणं असतं तेच माझंही होतं. त्यात असामान्य किंवा जगावेगळं असं काहीच नाही. मात्र वेड्या वाकड्या अवघड काट्याकुट्यांनी आणि खाचा खळग्यांनी भरलेल्या या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या वाटेवरच्या जिद्दीपणाची कहाणी रेखाटताना प्रत्येक सामान्य संदर्भातून आगळी वेगळी प्रेरणा देणारे प्रसंग मला सापडतात. त्या प्रसंगाची गुंफण करताना अनेक हिंदोळे लागतात. कडूगोड आठवणी, आशा आणि निराशेचे क्षण आणि पराभव आणि पराक्रमाच्या गाथा तिखट मीठ लावायला मिळतात. भारतीय पोलीस सेवेमध्ये आल्यानंतर जुन्या संघर्षाचे सर्व संदर्भ नव्याने उकलतात. जीवनाचा अर्थ लागतो, जगण्याचं उद्दिष्ट सापडतं, अनेक प्रश्न अलगदपणे सुटलेले दिसतात, तर अनेक नवे अचानक उभे ठाकलेले असतात. या सगळ्या अनुभवाचं पारित खेड्यातल्या माझ्या असंख्य समपरिस्थितीतल्या भावंडासाठी समर्पित. आपलाच विश्वास नांगरे पाटील.
अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी.